विधानसभा मतदारसंघाअंतर्गत बार्शीटाकळी तालुक्यातील सर्व नागरिकांना आवाहन करण्यात येते की दिनांक 1 जुलै 2024 या आहर्ता दिनांकावर म्हणजेच 1 जुलै रोजी ज्या नागरिकांना वयाची 18 वर्ष पूर्ण होतील त्यांना त्यांचा मतदार यादीमध्ये समावेश करण्यात येणार आहे. तरी हा कार्यक्रम दिनांक 6 ऑगस्टपासून 20 ऑगस्टपर्यंत चालणार आहे आणि या कालावधीमध्ये येणाऱ्या शनिवार रविवारी व पुढच्या शनिवार रविवारी विशेष कॅम्पचे आयोजन केलेले आहे. या दोन्ही दिवशी आमचे मतदान केंद्रस्तरीय अधिकारी म्हणजेच BLO हे पूर्ण वेळ मतदान केंद्रावर थांबणार आहेत. तरी ज्यांची वयाची 18 वर्ष पूर्ण होत आहेत या तारखेला, तसेच जे मयत मतदार आहेत किंवा दुबार नावं आहेत, स्थलांतरित आहेत, त्यांचीसुद्धा नावे यामध्ये कमी करण्यात येणार आहेत. काही मतदारांना त्यांच्या नावामध्ये दुरुस्ती करायची असेल किंवा एका मतदान केंद्राहून दुसऱ्या मतदान केंद्रावर नाव शिफ्ट करायचं असेल तर त्यासाठी सुद्धा फॉर्म भरून घेण्यात येणार आहे. तरी माझे सर्व नागरिकांना पुन्हा आवाहन राहील की येत्या विधानसभा निवडणुकीचा कालावधी बघता आपण या कार्यक्रमामध्ये आपली नावं मतदार यादीमध्ये तपासून घ्यावी व काही नावं सुटली असल्यास किंवा नवीन नावं ॲड करायची असल्यास किंवा काही दुरुस्ती करायची असल्यास या कार्यक्रमाचा लाभ घ्यावा किंवा आपण डायरेक्टली ECIच्या वेबसाईटवरून सुद्धा ऑनलाईन पद्धतीने यामध्ये अर्ज करू शकता.
ताज्या बातम्या आणि घडामोडी बघण्यासाठी महाराष्ट्र मेल या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब नक्कीच करा.